शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण शिमला मिरचीमध्ये सध्याच्या वातावरणामध्ये पावसाळी वातावरण असताना टेम्परेचर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी बऱ्याच जास्त प्रमाणात या ठिकाणी आहे आणि जे टेम्परेचर टेम्परेचरमध्ये जे व्हेरिएशन होतं याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येतात. शिमला मिरचीमध्ये प्रामुख्याने तुमच्या ओपन व्हरायटीच्या अशा व्हरायटीमध्ये त्या ठिकाणी व्हायरसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी दिसतोय. आज जवळजवळ आपल्याकडे जे शंभर सव्वाशे प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग झालेले, अशा प्लॉटांमध्ये आपण चांगलं नियोजन केलं. आता अशा ठिकाणी आपल्याला याच्यानंतर आपण अजून चांगल्या पद्धतीने कामकाज करून कशा पद्धतीने तो व्हायरस आपण रोखू शकतो याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव गाव सांगायचं.
अं, महेश विष्णू कुशारे, नांदूर खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास वीस ब्याण्णव पंच्याण्णव.
बरं, आता आपण आलेलं शेड्यूल पहिल्यापासून फॉलोअप केलं, बरोबर आहे.
हो हो.
आता तुम्ही बाय बाकीच्या ठिकाणी ऐकलं असेल मिरचीमध्ये बरेचसे प्रॉब्लेम लोकांना येत आहे,
व्हायरसचे, डम्पिंगचे बरेचसे.
खूप प्रॉब्लेम आहे.
हो.
त्या तुलनेत आपल्याकडं काहीच प्रमाण नाही.
नाही, काहीच प्रमाण नाही एवढं विशेष.
आणि अशा व्हरायटीमध्ये दोन पाच टक्के याच्यामध्ये त्या ठिकाणी बदल झालेला आहे. आता तो जो आपल्याला ज्या ठिकाणी आता तो व्हायरस आलेला असेल, आता जर बघितलं तर व्हायरसचं जे झाड असेल ते तुम्ही काय करायचंय, ते माती सकट उपटून आपल्याला त्या ठिकाणी बाहेर काढून घ्यायचंय. आता लक्षात घ्या, हे झाड काढत असताना आपण ही काळजी घ्यायची की त्या झाडाची आपण कुठेही दुसरीकडे स्पर्श करायचं नाही किंवा आपला हात दुसऱ्या झाडाला लागू द्यायचा नाही. आता याच्यासाठी आपण जे शेड्यूल देतो ते एक शेवटचं शेड्यूल सांगा बरं, काय काय आलेलं आहे तुम्हाला.
फर्स्ट स्प्रे झिलॉन आणि ताक आणि झिंक हा स्प्रे घेतला अं, याच्याच व्हायरससाठी.
बर
नंतर कराटे ॲक्ट्रा आणि ग्रोसिड घेतलं आणि झिरो बावन्न बोरॉन, लेक्झा आणि रोको आणि एक्झाबॉस स्पार्क हे स्प्रे घेतल्यानंतर अ, अतिशय रिझल्ट छान आले.
बर ओके बर, ड्रिपचे ऍप्लिकेशन सांगा काय काय आलेले.
ड्रीपमध्ये पाच पंचेचाळीस पाच हे टाकलं, त्यामध्ये टोनर प्लस घेतलं, बॅक्टोरिलीज, गुळ आणि ताक हे भिजत ठेवलं दोन तीन दिवस आणि त्याची हे सोडलं, ड्रीपमधून सोडलं.
ओके ओके ओके
हा, हे दोन केले फॉलो.
बर, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता हे कामकाज करत असताना त्यांचं शेवटचं शेड्यूल तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की याच पद्धतीने त्यांनी कामकाज केलं. आता याच्यानंतर मी तुम्हाला दोन ते तीन स्प्रे आपण व्हायरससाठी अजून कोणते वेगळे घेऊ शकतो याच्याबद्दल मी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देतोय की सर्वात प्रथम आपल्याला त्या ठिकाणी एक स्प्रे फार महत्वाचा राहील. आता तुम्हाला सिग्नोवा कंपनीचा हेक्झाबॉस आणि स्पार्क याची सुद्धा फवारणी तुम्हाला आलेली, ही फवारणी केल्यानंतर आपल्याला काळोखी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने दिसून येईल. आता याच्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला पी आय कंपनीचं आपल्याला त्या ठिकाणी जे आपण हे कॉम्बिनेशन जे सांगतोय हे अतिशय महत्वाचं कॉम्बिनेशन राहणार आहे. त्याच्यामध्ये टोमॅटोप लक्षात घ्या, पी आय कंपनीचा टोमॅटोप तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे मिली घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बाहेर कंपनीचा लेसेंटा तुम्हाला पन्नास ग्रॅम आणि त्याच्यामध्ये सुपर प्लस अडीचशे मिली ही एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायची. ही जर फवारणी आपण काढून घेतली तर आपल्याला व्हायरस आणि जे आपण पांढरी माशी किंवा थ्रिप्सचा प्रादुर्भाव म्हणतो या सर्वांपासून आपल्याला त्या ठिकाणी संरक्षण त्या ठिकाणी करता येईल. त्यानंतर तिसरी फवारणी, या दोन फवारण्या झाल्या, तिसरी फवारणी ज्या ठिकाणी आपल्याला थोड्या बहुत प्रमाणात व्हायरस दिसत असेल, पानांच्या वाट्या दिसत असतील, त्यानंतर थोडंफार पानं गोळा झालेले दिसत असतील, अशा ठिकाणी आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी कोजन पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल पाचशे ग्रॅम ही तिसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायची. या तीन फवारण्या आपण व्यवस्थित पद्धतीने जर काढून घेतल्या तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना ड्रिपच्या ऍप्लिकेशन मधून सुद्धा आपल्याला प्लॉटमध्ये थोडाफार पिवळेपणा दिसतोय, आपल्याला याच्यापासून आपल्याला काळोखी चांगली आली पाहिजे, फुल सेटिंग त्या ठिकाणी चांगली झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला I C L कंपनीचं पाच पंचेचाळीस पाच त्या ठिकाणी चार ते पाच किलो आपल्याला एकरी त्या ठिकाणी द्यायचंय. ते देऊन घेतलं, त्याच्यामध्ये तुम्हाला टोनर प्लस एकरी पाच लिटर हा डोस आपण जर व्यवस्थित देऊन घेतला तर नक्कीच आपले फुटवे त्या ठिकाणी चांगले येतील, फुल सेटिंग त्या ठिकाणी चांगली होईल. त्यानंतर दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. दुसऱ्या डोसमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं कॉम्बिनेशनच आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचंय. त्याच्यामध्ये तुम्हाला ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन एकरी दोन किलो आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचंय. अल्बर्ट सोल्युशन घेत असताना आपण नक्कीच पाण्याचं नियोजन सुद्धा करणं तितकंच गरजेचं राहील. पाणी आपल्याला सुरुवातीला देऊन घ्यायचंय, त्याच्यानंतर अल्बर्ट सोल्युशन आपल्याला द्यायचंय. पाणी एक तास दिलं, अल्बर्ट सोल्युशन देऊन घेतलं, त्याच्यावरती तुम्हाला दहा मिनिटं परत पाणी देऊन घ्यायचंय. हे दुसरं ऍप्लिकेशन आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायचंय. त्यानंतर तिसरं ऍप्लिकेशन देत असताना डम्पिंगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी व्हायला नको, याच्यासाठी आपल्याला तिसऱ्या ऍप्लिकेशन मधून आपल्याला एलिएट, लक्षात घ्या, बाहेर कंपनीचं एलिएट एकरी पाचशे ग्रॅम ते साडेसातशे ग्रॅम पर्यंत आपल्याला ड्रीप मधून देऊन घ्यायचंय. हे तिसरं ऍप्लिकेशन या स्टेजला आल्यानंतर जर आपण देऊन घेतलं तर नक्कीच आपल्याला डम्पिंग पासून सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता हे कामकाज केलं, नियोजन केलं, याच्यानंतर आपल्याला फुल सेटिंगसाठी जे एक फवारणी त्या ठिकाणी सांगतो, त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस दोनशे लिटरला पाचशे ग्राम ही अतिशय महत्वाची फवारणी राहणार आहे, जेणेकरून आपली फुल सेटिंग चांगली होईल, गळ त्या ठिकाणी होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्राम, बोरॉन शंभर ग्राम आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक आपल्याला रोको घ्यायचं किंवा नेटिव्ह घ्यायचं. रोको घेत असाल तर अडीचशे ग्रॅम घ्या, नेटिव्ह घेत असाल तर शंभर ग्रॅम घ्या. आणि त्याच्यामध्ये प्रोस्टीन, प्रोस्टीन तुम्हाला दोनशे लिटरला पाचशे मिली ही फवारणी आपल्याला करून घ्यायची. ही फवारणी केल्यानंतर नक्कीच आपली फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी होईल. आता या फवारण्या झाल्या, व्यवस्थित ड्रिपचे ऍप्लिकेशन दिले, नक्कीच आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला बदल त्या ठिकाणी दिसून येईल. आता याच्यानंतर आपल्याला फळाची साईज वाढली पाहिजे, मुळांची संख्या अजून वाढली पाहिजे, याच्यासाठीचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आपल्या प्लॉटांच्या अजून बुकिंग चालू आहेत, कोणाच्या प्लॉट बुकिंग करायचे असतील तर नक्की बुकिंग करून घेत चला. तुमच्याकडे माझ्या मते तिसरी व्हिजिट आहे ना आज, तुमची फक्त भेट पहिल्यांदा झाली, बरोबर आहे ना?
हो. हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, प्लॉटांच्या बुकिंग करा. नक्कीच आमचा प्रयत्न असतो की आपण एक ते दोन व्हिजिट तरी प्रत्येक प्लॉटवरती देण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं, त्याच्यासाठी बुकिंग क्रमांक तुम्हाला सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असेल नक्की विचारत चला. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.